नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येकऱ्यांचा शोध लागलेला नाही, मात्र पोलिसांचे प्रयत्न करत पाहता महिन्याभरात या गुन्ह्याचा तपास लागेल असा विश्वास पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी व्यक्त केला. हत्याचा तपास करण्यासाठी शहरात आजपर्यंत सर्वात मोठी मोहीम सुरू असतानाही त्यास यश आलेले नाही. गोवा येथे 4 जणांना एका गुन्ह्यात अटक झाली असून त्यामुळे जप्त केलेले पिस्तूल या तशाच पद्धतीचे आढळून आले आहे. पुणे पोलिसांचे एक पथक गोवा येथे गेले, परंतु खातरजमा केल्यानंतर संबंधित पिस्तूल देशी बनावटीचे असून त्याचे दाभोळकर प्रकरणात त्याचा संबंध नसल्याने पोळ यांनी सांगितले. तसेच नागरिकांच्या सहकार्याशिवाय कोणताही गुन्हा उघडकीस येत नाही. दाभोळकर यांच्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी मदत करण्याचे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले आहे.